बाजार गावरान प्युअर नगला खूप मागणी आहे.
ओके.
हा, गावरान प्युअर नग आठशे ते नऊशे रुपयापर्यंत एक कोंबडा जातो.
ओके. कोंबडे पाहू शकाल मित्रांनो. अं, सध्या पाऊस जोरात चालू आहे, त्याच्यामुळं आवक पण कमी होते.
ते पण पाचशे पाचशे. अहो मग मी पण पाचशेलाच मागते.
कोंबडे बघा मित्रांनो, प्युअर गावरान कोंबडे आहेत इकडे. हे बघा, पाहू शकाल, ओरिजिनल गावरान आहेत. इकडे पण आहेत. अं, आता हे खरेदी झालेली आहे ना? आता हे कुठे जाणार आहे? तळेगावला. तर अं, पाहू शकाल अजून एक गाडी आहे मित्रांनो, याच्यामध्ये आर आर आणि कावेरीचे पक्षी आहेत. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चाकणचा कोंबडी बाजार. मित्रांनो, सध्या आखाड महिना चालू आहे आणि त्याच्यामुळं बाजारामध्ये कोंबड्यांची आवक किती होते, कोणत्या कोणत्या जातीच्या कोंबडे कोंबड्या विक्रीसाठी येतात आणि त्यांची किंमत काय होते, त्याचबरोबर किती किती मालाची आवक होते, या सर्व गोष्टी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर मित्रांनो, आपल्यासोबत चाकण बाजारातील कोंबड्यांचे व्यापारी आहेत. साहेब आज आपल्याला आजच्या बाजाराबद्दल माहिती देतील. तर आता आखाडाचा बाजार चालू आहे, तर कसा बाजार चालू आहे?
बाजार गावरान प्युअर नगला खूप मागणी आहे.
ओके.
हा, गावरान प्युअर नग आठशे ते नऊशे रुपयापर्यंत एक कोंबडा जातो.
ओके.
हा, तसं गावरान माल सहसा जास्त नाही आहे. आर आर हा माल भरपूर आलेला आहे.
ओके.
ते माल नाही म्हटलं तरी पाचशे रुपये सहाशे रुपये नगाने चाललेला आहे.
ओके.
हा,
गावरांची सध्या किती आवक होत असेल सरासरी?
गावरानची लईत लई अख्ख्या बाजारात आहे ना वीस ते तीस नग येत असतील याच्यावर.
एवढे कमी येतात ते?
हा, गाव बाकी सगळं डुप्लिकेट, पूर्ण आर आर पूर्ण आर आरचा माल आहे.
ओके. त्याच्या व्यतिरिक्त अजून काय काय येतं बाजारात?
बा अंडी येतात, अंडी पण सगळी आर आराचीच असतात.
हां.
गावरानची कवचित नाही का लईतले दहा वीस शंभर लईत तेवढे पण येत नाही, दहा वीसच येतात.
ओके. ओके.
सगळं अख्खा बाजार सगळा आर आरचाच जास्त झालेला आहे. गावरान माल आपल्या भागात आता कमी झालेला आहे.
ओके. याला कारण काय असेल सांगू शकाल का?
याला कारण काय, आता आपल्या इकडं सिटी वाढली, दिवसांदिवशी सिटी कमी होत चालली, त्याच्यामुळं गावरान मालाला थोडं हे.
हां. ओके.
हा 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 हो
पाळ पाळ पाळण्याची संख्या कमी झाली आणि जे शेतकरी कोंबडे ठेवतात ते त्यांच्या घरापुरते मर्यादित ठेवतात ते.
हो हो पहिल्यासारखे आता नाही ठेवत, कारण की ज्याचे ज्याच्या घरी बंगले झाले ते भांडणं होत, त्याच्यामुळं आता शेतकरी जास्त ठेवत नाही गावरान.
ओके. ओके.
आम्ही आमच्या दुकानात विकतो ना, प्युअर गिरायकाला सांगूनच देतो आर आर कोणतं गावरान कोणतं, कारण की माझं दुकान महात्मा फुले चौक बिस्मिल्ला चिकन सेंटर आहे, राजधानी स्वीटच्या मागं.
हां. ओके.
पिरापशी.
ओके
मी गावरान म्हणजे प्युअर गावरानच देतो.
ओके सांगून द्या ओके
हा, आणि आर आर म्हणजे तर आर आर म्हणूनच देतो. सगळ्यांचे रेट वेगळे, जसे जसे पाहिजे तसे देतो.
ओके, आपल्या दुकानाचा मोबाईल नंबर सांगा ना.
सत्त्याण्णव तीस सहासष्ट चव्वेचाळीस एकवीस. माझं नाव अल्ताफ शेख आहे.
ओके सर, तुम्ही काय सांगा ना का गावरानबद्दल?
आता काय सांगू मी गावरान? आता काय गावरान तर आहेच नाही माल सध्या जास्त.
काय राहिला नाही.
काय आता ह्याही गावरानच आहे हे.
ओके, आता हे कोंबडे कोणते गावरानच आहेत? ओके, हे गावरान आहेत बघा, पावसामध्ये भिजलेले आहेत.
हा, हे आता थोडेफार राहिलेत गावरान.
ओके, यांचे काय दर चालू आहे आता?
आता हे चारशे, पाचशे, साडेपाचशे.
ओके, आणि कोंबड्या?
कोंबड्यात चारशे रुपयापर्यंत आहे, तीनशे, साडेतीनशे.
ओके, पावसामध्ये भिजल्यात बऱ्यापैकी.
हा, पावसामध्ये आता सकाळ जरा पाऊस चालू आहे ना.
हो, आता पाऊस चालू आहे ना.
ओके, ठीक आहे सर, धन्यवाद सर, आपण चांगली माहिती दिली.
हा, बर ठीक आहे, चला.
कोंबडे पाहू शकाल मित्रांनो. सध्या पाऊस जोरात चालू आहे, त्याच्यामुळं आवक पण कमी होते आणि माल पण बऱ्यापैकी आहे, पाहू शकाल.
हा, बाकी क्रॉस माझ्या आहे, त्यांचेच लय बाजार आहे.
ए फत्तू भाई, ये क्या होगा?
ये क्या हो जाते हो कोंबडे?
कोंबड्या पाहू शकाल इकडे, कोंबड्यांच्या ज्या गाड्या येतात त्या चाकण बाजारामध्ये पाहू शकाल, बऱ्यापैकी गाड्या येतात त्या कोंबड्यांची. या सगळ्या पूर्ण गाडी भरून येतात. ते दादा आहेत. दादा, आपलं नाव सांगा,
माझं नाव बाळासाहेब होनमाने.
वनमान आहे, वनमान.
कुठून आले आपण?
आम्ही इंदापूरमधून आलोय.
इंदापूरमधून. आता या ज्या कोंबड्या आणतात विक्रीसाठी त्या कोणत्या आणतात ते?
हे आमच्या फार्मच्या आणतो डीपी क्रॉस किंवा कावेरी.
ओके, डीपी क्रॉस किंवा कावेरी. काय विक्री होती त्यांची?
मार्केट रेटनुसार विक्री होती.
हा,
साधारण एक दोनशे ते अडीचशे रुपये किलोप्रमाणे जातात.
ओके. आजचा काय दर चालू आहे?
आजचा दर अं, कोंबडा कोंबडी मिक्स घेतली तर सव्वा दोनशे रुपये आणि कोंबडा घेतला तर अडीचशे रुपये किलो आहे.
ओके ओके, आपला मोबाईल नंबर सांगा ना.
माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास अठ्ठेचाळीस एक्क्याऐंशी, सई पोल्ट्री फार्म.
ओके ओके, आणि आपण कोणते कोणते बाजार करता?
मी चाकण, लोणंद, अकलूज, पुणे, अ, बाकी मग डिलिव्हरी देतो.
हां, ओके. जर कोणाला पाळायला हवे असतील तर भेटतील का?
हो, मिळतील, घरपोच मिळतील.
घरपोच मिळतील. ओके, तर मित्रांनो सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि आपल्याला जर कोणाला कोंबडे हवे असतील तर सरांशी एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा. कोणते कोणते असतात म्हटले आपल्याकडे?
आपल्याकडे कावेरी, डीपी क्रॉस, सह्याद्री, गावरान म्हणलं तर गावरान, प्युअर गावरान सुद्धा पक्षी मिळतो आपल्याकडं.
ओके, एकदा परत एकदा मोबाईल नंबर सांगा आपला.
त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास अठ्ठेचाळीस एक्क्याऐंशी.
ओके, तर मित्रांनो सरांनी कोणत्या कोणत्या कोंबड्या आहेत सरांकडे ते दाखवतो आपल्याला, पाहू शकाल. बऱ्यापैकी आहेत बघा आणि बऱ्यापैकी विक्री झालेली आहे. इकडं अजून एक गाडी आहे, तिचा पण आपण व्हिडिओ घेतोय.
चार
तर पाहू शकाल अजून एक गाडी आहे मित्रांनो, याच्यामध्ये आर आर आणि कावेरीचे पक्षी आहेत,
बांधे गदे.
पाहू शकाल भरपूर पक्षी आहेत. कॉन्टॅक्ट नंबर हे आहेत ना, कॉन्टॅक्ट नंबर बघा हे आहेत.
एकदम साधं, काहीच नाही.
जसं मागाशी त्या सरांनी रेट सांगितला तेच रेट चालू आहेत बाजारामध्ये आणि कॉन्टॅक्ट नंबर हे दिलेले आहेत, तुम्हाला पाहू शकाल. जर आपल्याला कोणाला कोंबडे हवे असतील कोंबडे हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. भरपूर माल आहे आपल्याकडे. किती माल असतो टोटल?
अनलिमिटेड.
अनलिमिटेड. ओके. आणि आपण कोणता कोणता बाजार करता?
नाही, चाकण असते.
फक्त चाकणच. ओके. आणि आपला पत्ता काय आहे?
चाकण प्रॉपर.
प्रॉपर चाकणच. जर चाकणमध्ये कोणाला नागाने जास्त नागाने हवे असतील तर भेटतील का?
भेटेल ना, अनलिमिटेड.
फोन करून भेटू शकता ते. जर चाकणच्या आसपास कोण असेल आणि त्यांना जास्त नग पाहिजे तर तुम्हाला इथं चाकणमध्ये माल भेटून जाईल. त्यांचा मोबाईल नंबर पाहू शकाल. हा मोबाईल नंबर आहे पंच्याहत्तर सतरा पस्तीस ऐंशी सत्तर आणि दुसरा जो आहे तो त्र्याहत्तर पंच्याऐंशी झिरो सहा ऐंशी सत्तर. जो काही मार्केट रेट असेल त्या रेटनेच भेटणार ना? मार्केट रेटनुसारच मिळतील, पाहू शकाल. तर आपल्याला हवे असतील तर एकदा नक्की संपर्क करा.
आज तक न्यूजला येतो ये.
कोंबडे बघा मित्रांनो, प्युअर गावरान कोंबडे आहेत इकडे, पाहू शकाल. ओरिजिनल गावरान आहेत, इकडे पण आहेत. आता हे खरेदी झालेली आहे ना?
हो.
आता हे कुठे जाणार आहे?
तळेगाव दाभाडे.
तळेगावला. ओके. तळेगावमध्ये आपलं काही शॉप वगैरे आहे का?
हो, शॉप.
कुठे आहे तळेगावला?
आपलं जिजामाता चौकात.
कुठे?
जिजामाता चौक.
जिजामाता चौक. शॉपचा मोबाईल नंबर भेटेल सांगा.
भेटा ना. Double seven zero nine zero two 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 three seven.
Okay. तर सरांचं शॉप आहे तळेगावला जिजामाता चौकामध्ये. जर आपल्याला कोणाला गावरान कोंबडे खायचे असतील आणि त्यांच्याकडनं हवे असतील तर ते तळेगावला असतात ते.
त्यांचा नंबर घ्या.
त्यांच्या एक एक मिनिट.
Eight five
तर त्यांच्या शॉपला एकदा नक्की भेट द्या. आणि दुसरे पण सर आहेत, त्यांच्याकडे सुद्धा गावरान कोंबडे असतात ते. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
आमचं पण दुकान तिथंच आहे. एट हां eight five three zero one six one one eight one.
तिथेच आहे का? Okay. तर सरांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि त्यांनी पाहू शकाल एवढ्या कोंबड्यांची खरेदी केलेली आहे. सध्या गावरानचा रेट काय चालू आहे आता आपल्या इकडे?
आता सातशे ते आठशे रुपये चालू आहे.
सातशे ते आठशे रुपये. ओके, सातशे आठशे रुपये रेट चालू आहे, पाहू शकाल. आणि आता हे सगळे तळेगावला जाणार. ओके, भरपूर माल आहे, पाहू शकाल. आणि जर आपल्याला कोणाला हवे असतील तळेगाव भागामध्ये तर सरांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे सर, धन्यवाद. तर इकडं पाहू शकाल बऱ्यापैकी आता इकडं शेतकऱ्यांचा माल विक्रीसाठी येतोय आणि बऱ्यापैकी मालाची विक्री झालेली आहे. इकडे पाहू शकाल कोकरेल आणि हे आहेत. काय दर चालू आहे कोकरेलचा?
हा कोकरेल पन्नास रुपयाला, पन्नास रुपयाला एक पीस पक्षी.
कोकरेलचा पन्नास रुपये नग. एवढं कमी काय?
आणि कोंबडे, हे कोंबडे
कोंबडं पाचशे चारशे.
डीपी क्रॉस कावेरी आहे ना?
हा,
डीपी क्रॉस कावेरीचे पाचशे सहाशे रुपये दर चालू आहे.
यांची यांची द्या.
कोंबड्यांचा पण सेम रेट आहे का?
विचार ना
चारशे रुपये जाते ते.
चारशे रुपयांनी. ओके, तुम्ही कुठून आले?
दोन दोन दे.
दोंद्यावरनं. ओके, दोंद्यावरून आलेत बघा. आपल्याकडे अजून कोंबडे आहे का याच्यामध्ये?
हा आहे ते सगळ्यात दूध आहे.
दहा आहेत, म्हणजे सगळ्याच विक्रीसाठी आणल्यात. सगळ्या विक्रीसाठी आणलेले आहे दहा कोंबड्या.
पाचशे रुपये काय करायचे, गावरान नाही.
हा, यांना विचार यांना.
हो, इकडं गावरान आहेत ना? गावरान. दादा कुठून आले तुम्ही?
काळूस.
काळूसवरून आले. ओके, आता काय रे- काय दर चालू आहे कोंबड्यांचा?
तेवढ्याला ये.
आता हजार रुपये सांगितले.
हां, ओके, हजार रुपये सांगतात ते.
आईने बोले ते आईने
गावरान आहेत बघा, प्युअर गावरानमधले हजार रुपये दर सांगतात. ठीक आहे दादा.
फोन नाही आहे.
बाकीचे इकडं पण भरपूर आहेत, पण थोडा पावसामुळं खराब झालेलं आहे. पलीकडनं पण आहे कोंबड्यावाले बऱ्यापैकी.
ते पाचशे पाचशे.
नाही नाही, पाचशे नाही होत.
अहो मग मी पण पाचशेलाच मागते.
पाचशे
अहो दोन घ्यायचे बाबा मला.
दादा, तुमचं काही फार्म आहे का?
हो, फार्म आहे.
कुठे आहे फार्म आपला?
केंदूर.
हा, केंदूरला.
केंदूर.
ओके, कोणते कोंबडे आहे ते?
हे सगळे कावेरी.
कावेरीचे आहेत.
कावेरी डीपी.
ओके, काय दर चालू आहे यांचा आज?
ते आता सातशे रुपये चालू आहे आता.
सातशे रुपये. किती वजन असेल अंदाजे?
सातशे साधारणपणे दोन किलो, दोन सव्वा दोन किलो.
दोन किलो, सव्वा दोन किलो. ओके, आपल्याकडे अजून कोंबडे वगैरे आहेत विक्रीसाठी?
आहेत ना.
आपला मोबाईल नंबर सांगा.
एकोणऐंशी बहात्तर त्रेसष्ट शहात्तर सत्याऐंशी.
ओके, दादानी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि केंदूरला त्यांचा फार्म आहे.
बघा दोन देत असेल तर द्या लवकर, उशीर होतोय अहो.
ताई, तुमचे गावरान आहे का?
हा, गावरान.
कुठून आले आपण?
पटरवाडी.
पठारवाडीवरनं, चाक चाकणच्या जवळच आहे.
हा,
अं, काय किंमत चालू आहे कोंबड्यांची? काय दर?
सातशे सातशे रुपये चालू आहे.
सातशे सातशे रुपये.
सगळं गावरान माल.
ओके, आपल्याकडे अजून कोंबडे आहेत का?
आहेत, हजार एक आहे.
ओके, मोबाईल नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव बावन्न बारा सत्तर एकोणचाळीस.
ओके, दादानी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि गावरान कोंबडे आहे त्यांच्याकडे. जर आपल्याला कोणाला हवे असेल तर दादांना एकदा नक्की कॉल करा. पठारवाडीमध्ये नेमकं कुठे आहे?
पटरवाडीमधून एक किलोमीटर खाली यायचं बाजू, नदीच्या बाजूला.
अं, नदीच्या बाजूला. ओके, ठीक आहे. तर पाहू शकाल अशा प्रकारे आजचा बाजार चालू आहे
कोंबडी कोंबडी.
आणि पावसामुळे जरा शेतकरी कमी आलेले आहेत बाजारात. इकडं अंडी वगैरे असतात, कोंबडं वगैरे असतात. शेतकऱ्यांचा माल आले आले विक्री होतोय. अं, ताई कुठून आले आपण?
टाकळकरवाडीवर.
हा, टाकळकरवाडी, खेडवरनं.
टाकळकरवाडी. हा.
ओके, आता कोंबड्या आणल्यात विकायला, कोणत्या आहेत या?
गावरान कावेरी.
गावरान कावेरीच्या आहेत.
हा.
ओके, काय दर चालू आहे आज कोंबड्यांचा?
हा पाचशे रुपये.
काय पाचशे रुपये.
हा.
आणि हे पण आपलेच आहे का?
ओके, पाहू शकाल. आपला काही फार्म आहे का?
हा.
अजून कोंबडे वगैरे आहेत का आपल्याकडे घरी?
कोंबड्या आहेत ना घरी, कोंबड्या आहे, कोंबड्या आहे.
ओके, मोबाईल नंबर भेटेल का?
आहे ना.
सांगा बघू.
अठ्ठ्याऐंशी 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 सत्तेचाळीस ब्याण्णव पंच्याण्णव.
हा, ओके. तर ताईंकडे अजून कोंबड्या आहेत विक्रीसाठी, खेडवरून आलेत. जर आपल्याला कोणाला कोंबड्या हव्या असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे ताई, धन्यवाद. इकडं पण पक्षी आहे.
गेल्या वर्षी पण असं व्हिडिओ कॅसेट काढली होती.
हा, पाहू शकाल इकडं पण बऱ्यापैकी माल आहे बघा आणि आखाड असल्यामुळं बराच माल येतोय. तर अशा प्रकारे हा चाकणचा बाजार असतो.
संपवलं दोन राहिल्या.
माकाडा फोटो.